नमस्कार मित्रांनो, अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी नवीन धमाका केलेला आहे. त्यांची बहुतेक संजय राऊतांची स्पर्धा लागलेली असावी. हे सकाळी 9ला येऊन बोलतात, ते अमेरिकेतले सकाळी येऊन बोलतात, म्हणजे आपल्याकडे संध्याकाळी, रात्री, कधी कधी मध्यरात्री. काही जणांचं तर म्हणणं आहे, रात्री तात्या जेव्हा लघवी करायला उठतात झोपेत, तेव्हाच काहीतरी मोबाईल बघतात आणि रागाच्या भरात ट्विट करून टाकतात, म्हणजे आपल्या ट्रूथ सोशलवर ट्रूथ करून टाकतात आणि मग ते पुन्हा झोपी जातात आणि सगळं जग मात्र त्यांच्या वक्तव्याची चिंता करत बसतं. आता नवीन वक्तव्य असं आहे की म्हणजे भारताबद्दल त्यांनी चांगलेच उद्गार काढलेले आहेत, पण ते चांगले उद्गार काढत असताना त्यांनी पुढे असं विधान केलेलं आहे की माझं पंतप्रधान नरेंद्र मोदींशी बोलणं झालेलं आहे आणि ते रशियाकडनं तेल घेणं थांबवणार आहेत, कारण रशिया या तेलाच्या पैशावर युद्ध लढतंय. खरं तर हे युद्ध व्हायलाच नको होतं, पण सुरू झाल्यावर रशिया ते एक आठवड्याभरात जिंकणार होतं, पण आता 4 वर्ष, चौथ्या वर्षात हे युद्ध प्रवेश करेल आणि त्यामुळे जगात शांतता नांदण्यासाठी रशियाच्या तेलाची निर्यात थांबणं आवश्यक आहे. आणि जी गोष्ट आपण भारताबाबत केली, म्हणजे भारताविरुद्ध रशियाचं तेल घेतल्याप्रकरणी आयात कर 25% लावला, तीच गोष्ट आता चीनबाबत करण्याची गरज निर्माण झालेली आहे वगैरे वगैरे. आता सगळं वक्तव्य बरंच मोठं होतं, पण त्यात आपल्या माध्यमांनी आणि त्याच्यातही राहुल गांधी वगैरे सारख्या आंतरराष्ट्रीय नेत्यांनी फक्त एकच वाक्य पकडलं की माझं मोदींशी बोलणं झालेलं आहे आणि त्यांनी मला सांगितलेलं आहे की आम्ही आता रशियाचं तेल घेणं बंद करणार आहोत. आणि त्यामुळे मग पुन्हा भारताने नाक रगडलं, भारताने शरणागती पत्करली. मोदी इकडे म्हणतात 56 इंची छाती, तिकडे ट्रम्प समोर शरणागती पत्करतात वगैरे वगैरे सगळं सुरू झालं. त्याच्यानंतर परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाला एक स्टेटमेंट, एक निवेदन जारी करायला लावलं. पण गंमत अशी आहे की परराष्ट्र मंत्रालयाचं इंग्लिश बऱ्याच जणांच्या लक्षातच येत नाही आणि त्यामुळे त्यांना नेमकं काय म्हणायचं आहे ते मोजून मापून आपलं वक्तव्य करतात. पण सामान्य लोकांना आता आंतरराष्ट्रीय राजकारणात रस निर्माण झाला आहे आणि त्यांना गोष्टी सोप्या भाषेत, नेमक्या पण सोप्या भाषेत समजाव्या लागतात. त्यांना यांचं इंग्लिश कळतंच असं नाही आणि त्यामुळे त्यांच्या मनात गोंधळ होतो की हे नेमकं स्पष्ट बोलत नाही, त्याचा अर्थ नक्की काहीतरी झालं असावं आणि असंच काहीतरी झालं वगैरे असं म्हणून लोकांनी शंका व्यक्त करायला सुरुवात केली. आता मित्रांनो, तुम्हाला लक्षात घ्यायला पाहिजे जगाच्या राजकारणात काय बदल घडत आहेत ते आणि भारत रशियाकडनं तेल का विकत घेतो ते. परराष्ट्र मंत्रालयाचं वक्तव्य असं आहे, त्याचं स्पष्टीकरण असं आहे की भारतातल्या तेल खरेदीचा विषय हा भारताच्या ग्राहकांच्या हिताशी जोडला गेलेला आहे आणि ती आमची प्रायोरिटी आहे, ते आमचं प्राधान्य आहे. आणि त्यामुळे अमेरिका हे भारतासाठी एक मोठं खरेदी करण्यासाठी एक स्रोत आहे. भारत मोठ्या प्रमाणावर ऊर्जेची खरेदी करतो, पण शेवटी आम्हाला आमच्या देशाच्या लोकांची काळजी घ्यायची. म्हणजे याच्यातनं सामान्य लोकांना काही अर्थबोध होत नाही आणि म्हणून हा अर्थबोध होण्यासाठी मी हा व्हिडिओ करते. मित्रांनो, लक्षात घ्या, तेलाची किंमत ही आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत दोन गोष्टींमुळे ठरते. एक मागणी आणि दुसरा पुरवठा. हा पुरवठा दरवेळेला तो काही पाऊस नाही आहे की मान्सूनमध्ये पडतो, मग नंतर थांबतो, पुन्हा पडतो. हल्ली आज पुन्हा पाऊस पडला, मला वाटलं पावसाळा संपला, पण इथे मुंबई ठाण्यामध्ये संध्याकाळी जोरदार पाऊस पडला. तसं तेलाचं नाही की जमिनीखालनं तेल मध्येच झिरपतं, मध्येच थांबतं, पुन्हा झिरपतं. तर या तेलाच्या उत्पादनासाठी अनेक फॅक्टर आहेत आणि मागणीसाठीही अनेक फॅक्टर आहेत की त्याच्यामध्ये हिवाळ्यात मागणी वाढू शकते, उन्हाळ्यात थोडी कमी होऊ शकते. अर्थव्यवस्था जगाची वेगाने वाढत असेल तर मागणी वाढते, मंदी आली तर मागणी कमी होते. कोविडच्या काळात तर मागणी खूप कमी झाली. पुन्हा मागणी अचानक वाढली तर पुरवठा लगेच वाढत नाही, कारण मग मागणी वाढते लक्षात आल्यावर कंपन्या नवीन विहिरी खणायला लागतात. मग ती विहिरी खणून तेल बाहेर येऊन ते बाजारात येईपर्यंत तोपर्यंत किमती चढ्या राहतात. आणि याच्यामध्ये जे तेल उत्पादक देश आहेत, ओपेक देश, मग ओपेक प्लस देश आणि ओपेकमध्ये नसलेले देश, म्हणजे ओपेक आणि ओपेक प्लसमध्ये नसलेले देश, यांच्या उत्पादनावरही बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. आता गेल्या काही महिन्यांमध्ये चित्र का बदलतंय याचं कारण म्हणजे ज्या प्रकारे अमेरिकेतल्या बायडन सरकारने सौदी अरेबियाला त्रास दिला, सौदी अरेबियाच्या मुसक्या आवळायचा प्रयत्न केला. कारण काय होतं तर बायडन प्रशासनाला राग होता की सौदी अरेबियाच्या राजवटीने जमाल खाशोगी या सौदी पत्रकाराला सौदीच्याच इस्तंबूलमधल्या, तुर्कीतल्या इस्तंबूलमधल्या वाणिज्य दूतावासात बोलावलं आणि तिथेच त्याचा घात केला, त्याला मारलं आणि तिथे त्याला जाळून टाकलं, त्याला काही त्याचा अवशेषही मिळाला नाही. आणि हा अमेरिकेच्या वॉशिंग्टन पोस्टमध्ये लिहायचा आणि त्यामुळे सौदी अरेबियाविरुद्धचा राग. दुसरी गोष्ट, सौदी अरेबिया हा अमेरिकेचे ट्रम्प यांचा जावई कुशनर, जारेड कुशनर यांच्या जवळचा राजवट होती आणि त्यामुळे त्यांना त्रास द्यायला म्हणून बायडननी सौदी अरेबियाविरुद्ध व्यूहरचना केली होती. पण नंतर बायडन सरकारच्या लक्षात आलं की हे काम करत नाही. सौदी अरेबियाने काय केलं? सौदी अरेबिया विरुद्ध बोलला नाही, पण सौदी अरेबियाने जाणीवपूर्वक तेलाचं उत्पादन कमी केलं. त्यांना माहिती होतं की अमेरिकेत सगळे पुरोगामी लोक वातावरणातील बदलामुळे तेल न वापरता स्वच्छ ऊर्जा वापरा या मताचे आहेत आणि त्यामुळे अमेरिकेतलं भरपूर तेल असूनही उत्पादन कमी आहे. कारण आपल्याकडे जसे आरेच्या घनदाट जंगलाला विरोध करणारे राजकीय नेते पैदा झाले होते, तसं अमेरिकेत भरपूर तेल असताना तेल उत्खननाला विरोध करायला, जोगसत्ताच्या भाषेत संधी कपारीतलं तेल वगैरे काढायचा विरोध करायला विरोध करत होते आणि त्याचा फायदा सौदी अरेबियाने घेतला. रशियाचं आणि युक्रेनचं युद्ध सुरू झाल्यामुळे तिकडचं तेल इतर देशांनी घेणं भारत आणि चीन वगळता बंद केलं होतं. अमेरिकेचं तेल उत्पादन कमी झालं होतं, त्याचा फायदा सौदी अरेबियाने घेतला आणि सौदी अरेबिया आणि इतर ओपेक देशांनी मिळून हे तेलाचे उत्पादन जवळपास रोजचं 20 लाख बॅरल एवढं कमी केलं. उत्पादन कमी केल्यामुळे मागणी वाढली. मागणी वाढल्यावर किमती वाढल्या, किमती वाढल्यावर कमी तेलात जास्त पैसा सौदी अरेबियाला. कारण जर भाव कमी असतील तर जास्त उत्पादन करून कमी नफा, जर मागणी जास्त असेल तर पुरवठा कमी करूनही जास्त नफा होऊ शकतो. ते सौदी अरेबियाने केलं. ट्रम्प सत्तेवर आल्यावर सौदी अरेबियाला असं वाटलं होतं की आता आपलं पुन्हा भाग्य फळफळलं, कारण ट्रम्प आणि सौदी अरेबिया यांचं नातं चांगलं होतं आणि तसं झालं म्हणून सौदी अरेबियानी म्हणजे तेलाचं उत्पादन वाढवायला सुरुवात केली होती. ट्रम्प यांनी देखील ड्रिल बेबी ड्रिल करून अमेरिकेतलं तेल उत्पादन वाढवायला सुरुवात केली होती. तरी त्यांचा अंदाज, ट्रम्प यांचा अंदाज असा आहे की तेलाचं उत्पादन एवढंच करावं जर आंतरराष्ट्रीय बाजारात किमती साधारणतः $80 राहिल्या पाहिजेत. $100 वगैरे गेल्या तर त्याचा अमेरिकेतल्या निवडणुकांवर परिणाम होऊ शकतो आणि त्यामुळे $100 न राहता $80 राहिल्या पाहिजेत. आता $80 राहिल्या पाहिजेत तर त्याच्यासाठी भारत आणि चीन यांनी रशियाकडनं तेल घेणं थांबवायला पाहिजे. म्हणजे मग रशियाचं तेल बाजारातनं गेलं की तेलाच्या किमती चढ्या राहतील. म्हणजे यापूर्वी अमेरिकेनेच भारताला सांगितलं होतं की रशियाकडनं तेल घ्या, कारण $100 किमती झाल्या तर आमच्या इथे निवडणुकात आमची वाट लागायची. आता तीच अमेरिका आणि युरोपीय देश भारताने, चीननी रशियाकडनं तेल घेऊ नये म्हणून आग्रह करायला लागले. पण त्याच्या मागेही युद्ध थांबवण्यापेक्षा त्यांचा स्वार्थ जास्त महत्त्वाचा होता आणि तो स्वार्थ असा होता की त्यांना त्यांच्या तेलविहिरी फायद्यात चालायला हव्या होत्या आणि त्यामुळे रशियाचं खच्चीकरण करणं महत्त्वाचं होतं. पण हे खच्चीकरण करताना तेलाच्या किमती 60-65 डॉलरच्या वरती 15-20 डॉलर राहतील, 80 डॉलर राहतील, अशी तजवीज त्यांना करायची होती. पण हे करता करता जसं आता गाझातला युद्धविराम वगैरे या गोष्टी झाल्या, त्याच्यात त्यांनी पुन्हा कतार आणि तुर्की यांना सगळ्यांना महत्त्व द्यायला सुरुवात केली. हे होत असताना सौदी अरेबिया आणि UAE यांचं डोकं फिरलं, कारण त्यांची अपेक्षा होती की हमास वगैरे सारखे इस्लामिक संघटना आहेत त्या शेवटी मुस्लिम जगातल्या शांततेच्या विरुद्ध आहेत आणि हे तुर्की, कतार या देशांवर विश्वास ठेवता येणार नाही. हे लोक इस्लामिक राजकारण करण्यासाठी काही करू शकतात आणि त्यामुळे त्यांना थोडीशी भूमिका हवी होती, महत्त्व हवं होतं. पण ट्रम्प हे कतारच्या गच्छपी लागले, नादी लागले आणि त्यामुळे मग सौदी अरेबियाने ठरवलं की आता आपण पण धडा शिकवायचा आणि मग सौदी अरेबियाने गुपचूप तेलाचं उत्पादन हळूहळू वाढवायला सुरुवात केली, सौदी अरेबिया आणि इतर देशांनी. आता त्याच्यामुळे काय होणार आहे हे लक्षात घ्या. पुढच्या वर्षी तेलाचं उत्पादन 4 कोटी बॅरल्स, दिवसाला 4 कोटी बॅरल्सपेक्षा जास्त असणार आहे आणि त्याच्यामध्ये साधारणतः 10 लाख, 10-12 लाख बॅरलची दिवसाला वाढ होणार आहे. म्हणजेच अमेरिकेच्या कंपन्यांचं मार्जिन कमी होणार आहे. म्हणजे सौदी अरेबियाने आवाज बडबड नाही केली, तगबग नाही केली. पण सौदी अरेबियाचं कसं आहे, सौदी अरेबियात तुम्ही जर वाळवंट आहे, तुम्ही जर फावडा घेतला, फावडा माहिती आहे ना, त्यांनी खणायला लागलात आणि कुदळ आणि फावडा, तर फावड्याने खणलात तरी तुम्हाला तेल लागू शकतं. थोडंसं मोठं फावडं लागेल पण खणलं तर लागू शकतं. अमेरिकेत फावड्याने खणलं तरी तेल लागणार नाही, कारण तेल असं खूप खोलवर संधी कपारीत वगैरे आहे आणि त्यामुळे त्यांची कॉस्ट आहे ही 60-65 डॉलर आहेत अमेरिकेतल्या रिफायनरीची. पण सौदीमध्ये 20 डॉलर, 25 डॉलरमध्ये तेल बाहेर निघू शकतं आणि त्यामुळे तेलाच्या किमती जर 60 डॉलर राहिल्या तर सौदीला तरी 40 डॉलरचा फायदा होतो, पण अमेरिकेतल्या तेल कंपन्यांना नुकसान होतं. या कंपन्यांना होणारा अर्थपुरवठा कमी होतो, बंद होतो. अर्थपुरवठा कमी झाला की यातल्या अनेक कंपन्या बंद पडतात आणि त्या बंद पडल्या की पुन्हा भाव वाढायला लागतात. मग सौदी अरेबिया पुन्हा तेलाचं उत्पादन कमी करतो आणि पैसा कमावतो. हे शेवटी तेलाचं राजकारण हे शेअर बाजारासारखं आहे की त्याच्यामध्ये तुम्हाला काय ट्रेंड आहे तो कळला पाहिजे आणि त्यानुसार तुम्ही पावलं उचलली पाहिजे. आणि त्यामुळे तेलाच्या किमती घसरत आहेत. तेलाच्या किमती घसरत असल्यावर भारत आणि सौदी अरेबिया यांचे संबंध चांगले आहेतच आणि जे वक्तव्य नरेंद्र मोदींनी केलं की नाही माहिती नाही, पण कदाचित त्यांचं आत्ता आत्ता ट्रम्पशी फोनवर बोलणं झालं होतं, त्याच्यात त्यांचं जे म्हणणं आहे ते देखील योग्य आहे की काही पुतीन फार चिकना दिसतात म्हणून काही भारत काही तेल घेत नाही रशियाकडनं, किंवा काही रशियाचं तेल जास्त गोड लागतं म्हणून रशियाकडनं घेत नाही. आम्हाला जिथून स्वस्त मिळतं तिकडनं आम्ही घेतो. रशियाचं तेल जरी त्यांनी डिस्काउंटमध्ये दिलं तरी तेही तेल आर्टिक भागात समुद्रात आहे, म्हणजे त्याचं उत्खनन करण्याचा खर्च जास्त आहे, त्याची वाहतूक करण्याचा खर्च जास्त आहे, कारण या पाश्चिमात्य देशांनी बंधन टाकल्यामुळे ते तेल कुठल्या तरी जहाजांना विकतात, मग ते जहाज असं काहीतरी म्हणजे द्राविडी प्राणायाम करून ते तेल विकत घ्यावं लागतं, त्याचा इन्शुरन्स वगैरेचा खर्च जास्त असतो आणि त्यामुळे ते तेल विकत जरी घेतलं स्वस्तात तरी ते भारतात आणण्याचा खर्च हा जास्त असतो. जर सौदी अरेबियातनं तेल भारतात किती अंतर आहे, जेमतेम 1200-1400 किलोमीटर अंतर आहे, म्हणजे जामनगरपासून ते सौदी अरेबिया, आणि त्यामुळे तिथे जर तेल अतिशय स्वस्त दरात वाहतूक होत असेल आणि सौदी अरेबियाच्या उत्पादनामुळे तेलाच्या किमती कमी झाल्या असतील तर आम्हाला रशियाकडनं तेल घ्यायची गरज नाही लागणार. पण याचा अर्थ आम्ही ट्रम्पचं ऐकलं आणि रशियाकडनं घेणं बंद केलं असं होत नाही. आणि त्यामुळे कदाचित भारताने किंवा मोदींनी जर तर करता करता असं सांगितलं असेल की जर हे असंच राहिलं म्हणजे पुढच्या वर्षी तेलाची आवक जास्त झाली, भाव कमी झाले, तर भारताला जिथून स्वस्त मिळेल तिथून भारत तेल घेईल, सौदी अरेबियाकडनं घेईल, इराककडनं घेईल, इराणकडनं भारत घेत नाही, पण अशी चर्चा आहे की चीन इराणकडनं चोरून तेल घेतं आहे आणि त्यामुळे इराणचंही तेल उत्पादन वाढलं आहे. नाही तर इराणकडनं तेल घ्यायला अमेरिकेचे निर्बंध आहेत आणि भारत ते निर्बंध पाळतो, कारण भारत आणि इस्रायल मित्र आहेत आणि त्यामुळे इराणला मदत करून इस्रायलचा राग आपल्याला, आणि मुख्य म्हणजे अमेरिकेचे निर्बंध आणायचे नाही आहे. आणि म्हणून म्हटलं की हे सगळं गुंतागुंतीचं अर्थकारण आहे, राजकारण आहे. पण ट्रम्प यांच्या मनाच्या समाधानासाठी, मला कल्पना नाही मोदी बोलले का नाही, माझ्या मते म्हणजे परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाच्या दृष्टीने असा काही फोन कॉल वगैरे झालेला नाही आहे की तेलाच्या बाबत चर्चा करायला. पण समजा जर ते अप्रत्यक्षपणे काही झालं असेल तर ते किंतु परंतु असेल, म्हणजे आम्हाला काही रशियाची तेल घ्यायची गरज नाही, जर स्वस्त पर्याय उपलब्ध असेल तर आम्ही तिकडनं म्हणजे अमेरिकेकडनं किंवा सौदी अरेबियाकडनं घेऊ, हाच त्याचा अर्थ आहे. आणि त्याच्यावरनं आता मला कल्पना नाही, राहुल गांधी, संजय राऊत हे सगळे तेल तज्ज्ञ आणि आपले उष्टे खरकटे संपादक तेली आणि तेलकट अग्रलेख लिहिता लिहिता आरोप करतील की भारताला कशी शरणागती पत्करावी लागली वगैरे वगैरे. मला असं वाटतं हा सगळ्या अर्थकारणाचा भाग आहे. भारत भारतीय लोकांचं हित कधीही डावलणार नाही. जिथून तेल स्वस्त मिळत असेल तिथून भारत तेल घेतच राहणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH48.